रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
हे प्रभू श्रीरामांचं पवित्र मूळ भजन, ज्याला सर्व धर्म समभावाच्या नावाखाली भ्रष्ट करण्यात आलं होतं, मात्र पवित्र मूळ राम भजन काय आहे हे सर्वांना समजावे आणि इथून पुढे सगळ्यांनी हे पवित्र राम भजनच म्हणावे यासाठी प्रपंच परिवाराने आपल्या हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवर हे पवित्र मूळ राम भजन सादर केले आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि पवित्र मूळ राम भजन पूर्ण ऐका. आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर सुद्धा करा. चला आता जरा बघूया उबाठाची हास्य जत्रा कशी आहे.
पापा बन जाओ ना सीएम, मुझे मिनिस्टर बनना है. पापा, पापा, पापा.
सुनाई दे रहा है, बहरा नहीं हूं मैं.
महाराष्ट्र प्रत्येक मॅच जिंकत आहे, पण मॅन ऑफ the match कुणीतरी वेगळंच होत आहे.
तिजोरी रिकामी होते भाऊ, बॅटिंग ते करतायत पण आउट आपण होतोय.
खूप रस्ते बनवले त्यांनी, आता स्पीड ब्रेकर बनवायची वेळ आली. चल घे युटर्न.
मागच्या सरकारने सुरू केलेला प्रत्येक प्रोजेक्ट बंद होणार. mumbai मेट्रो, जलयुक्त शिवार, हे कठापूरचं लिफ्ट इरिगेशनचा प्रोजेक्ट पण बंद.
उद्धव ठाकरेंच्या मविआ सरकारचा कोविड सेंटर घोटाळा पुढे आलेला आहे.
आता काय बोलायचं?
ऑक्सिजनच्या खरेदीत सुद्धा पैसे खायचे त्यांना.
तर बातमी येत आहे की मविआ सरकारने कोविड-19च्या बॉडी बॅग्स खरेदीत पण घोटाळा केला आहे.
तर प्रश्न हा आहे की मराठा आरक्षणवर महाविकास आघाडीची भूमिका नेमकी काय आहे?
सगळं प्रोजेक्ट्स बंद पाडू, सर्व योजना ठप्प पाडू, सत्तेत आलो जर विकासावर ब्रेक मारू.
maharashtra हमारे लिए बस एक राज्य नहीं है, ATM है और आप उस ATM के बिना हार नहीं मान सकते.
तुम्ही जनतेला काही सांगू इच्छिता का?
मेट्रो का, पानी का, हाईवे का, सबका प्रोजेक्ट बंद करेगा रे तेरा उद्धव.
नमस्कार. खाच कुणाला हे व्यासपीठ आहे तुमच्या मनातील राजकारणाची खाच मिटवण्यासाठी. तर आपल्यासोबत आहेत uddhav thackeray साहेब. नमस्कार उद्धव साहेब.
आदाब, नमस्कार.
तर उद्धव साहेब, मला असं विचारायचं होतं की तुम्ही युतीतून बाहेर पडला कारण तुमच्या मते ते तुम्हाला CM पद देत नव्हते, पण आता महाविकास आघाडी हे पण तुम्हाला CM पदाचा चेहरा बनवत नाहीये, तर महाविकास आघाडीतून पण तुम्ही बाहेर पडणार का? बरं, साहेब याचं उत्तर देत नाहीये, कदाचित याचं उत्तर संजय राऊत देऊ शकतील. बरं उद्धव साहेब, मला अजून एक विचारायचं आहे. जेव्हा बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा आपलं जे गाणं होतं, भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाण, पण आता जनतेचं म्हणणं आहे की हिरवे आमचे रक्त तळपतो तप्त नुलबी बाण, यावर तुम्हाला काय वाटतंय?
काय वाटणार आहे? काय वाटत, काय वाटत पाहिजे? खरं आहे त्याच्यात, त्यात काय वाटायचं? आणि आता ही वाटायचे दिवस संपले, आता मिक्सर आले.
बरं, मी असं विचारतो, जर तुम्ही मुख्यमंत्री झाला समजा, तर काय कराल महाराष्ट्रासाठी? काय विकास कराल महाराष्ट्राचा? काही योजना आहे तुमच्याकडे?
पहिली गोष्ट, ते मला मुख्यमंत्री बनवत नाही.
बात तो सही है.
आणि जर मी मुख्यमंत्री झालो
सपने देखना अच्छी बात.
तर काय करायचं ते शरद पवार साहेब आणि आता राहुल गांधी हे ठरवते काय करणार ते. माझं स्वतःच असं काही नाही.
सही पकड़े हैं.
बरोबर आहे. शेवटी काही झालं तर तुम्हाला दिल्लीची वारी करावीच लागते प्रत्येक गोष्ट विचारायला.
1-2 महिने थांबा, आमचं सरकार येत आहे. आणि ही जी काय तुमची मस्ती आहे ना, 11 दिवसात तब्बल 1600 शासन निर्णय जारी, यातले अनेक निर्णय आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही.
टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टुम, टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टुम. उद्धटच्या गाडीला रावत्याचा भोंगा. टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टुम, टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टुम. रावत्याच्या भोंग्याला शिव्यांचा शिमगा. टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टुम, टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टुम. आदूच्या पार्टीला नाईट लाईफचा दंगा. टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टुम, टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टांग टिंग टिंगा के टुम. अंधारेच्या सरड्याला रंग किती हे.
रड्याची मशाल आघाडी काय?
आघाडीच्या जानव्याला काका काय?
काकाची आघाडी जिंकणार काय?
जिंकली तर राज्याचं होणार काय?
मग
जाऊ दे चल.
महायुतीला मतदान करून येऊया.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ, ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ. ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ ಭಕ್ತರ ಮನಿಯ ಬೆಳಕನ್ನ ಮಾಡ್ಯಾರ. ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ, ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ. ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ, ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ ಭಕ್ತರ ಮನಿಯ ಬೆಳಕನ್ನ ಮಾಡ್ಯಾರ. ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ.
पोहरादेवीच्या दर्शनाला गेलो, सगळे सुनील महाराज आहेत, सगळे साधू संत महाराज यांनी मला आशीर्वादाने नुसतं नाव घातलं, तो तुमचा पट्टा दिला, कडी एवढी दिली की माझा हात उचलता येणं कठीण झालं मला. मग शेवटी 2-3 कडी काढून एक कडं ठेवलं. पण ते कडं घालताना, आशीर्वाद देताना त्यांनी मला एक सांगितलं की हे कडं आम्ही घालतोय, या कड्याचं महत्व आम्ही तुम्हाला दत्तक पुत्र मानतो, आम्ही तुम्हाला दत्तक पुत्र मानतो. हे आशीर्वाद असे कुठे मिळणार?
बंजारा समाजाच्या प्रश्नाकरिता बंजारा समाज.
क्या आपका?
जितेंद्र जोशी.
तो क्या लग रहा है maharashtra में 22-20 नवंबर को आपके यहाँ मतदान होने वाला है, किसकी सरकार चाहते हैं इस बार?
वही जो है
महायुति की।
महायुति की।
काम कर रहे हो?
काम कर रहे हैं ना,
क्या क्या काम हो रहा है?
बहुत कुछ हो गया है।
Uddhav Thackeray तो कह रहे हैं हमारी सरकार आ रही है.
वो दुगले आदमी है.
अच्छा.
उसकी जरा जरा स्पीच सुनो आप तो पता चलेगा क्या बोल रहा है वो, और उसका अर्थ निकालो तो पता चलेगा क्या बोल रहा है वो.
कभी कुछ बोलते हैं, कभी कुछ बोलते हैं. और संजय राउत जी कैसे हैं?
वो तो एकदम बकवास आदमी है.
अच्छा.
उसको तो अभी जान दो, मैं कुछ बोलता नहीं.
नहीं, वो देश में छाए रहते हैं अपने बयानों से, अजीब अजीब बयान देते रहते हैं.
उसी के लिए है वो, सिर्फ खुद की छवि बनाना है और देश को डुबाना है, उसी में लगे हुए हैं सब.
तो maharashtra में कोई जनाधार नहीं उनका?
कोई जनाधार नहीं है.
तुम्ही साथ आणि सोबत द्या, मी पुन्हा तुम्हाला शिवसेनेचा मुख्यमंत्री करून दाखवेन.
महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि ते सरकार काँग्रेसच्या नेतृत्वाखालचं सरकार असणार आहे. काँग्रेसचा मुख्यमंत्री असणार आहे, काँग्रेसचा मुख्यमंत्री असणार आहे.
रोहित पवार मंत्रिपदासाठी दावेदार असतील.
अर्थातच आहे, जर साहेबांचीच इच्छा असेल तर आमच्यासारख्या लहान कार्यकर्त्यांना विषय मांडायला येतोच कुठे. It is done.
सपने देखना अच्छी बात है, लेकिन
महाविकास आघाडी म्हटलं की त्याच्यामध्ये कद्रूपणा नाही करायचा. मी जे म्हटलं की एकदा एकत्र आल्यानंतर कद्रूपणा करायचा नाही, पाठीमागं वार करायचा नाही.
अरे उद्धव,
तसा मी काय पागल नाहीये.
उद्धव.
काँग्रेस पार्टी बुडताना तुमची लायकी मी वाचवली, वारसा सोडायला लागला तरी मी गुलामी पत्करली. काँग्रेस पार्टी बुडताना तुमची लायकी मी वाचवली, वारसा सोडायला लागला तरी मी गुलामी पत्करली. खुर्चीसाठी पेशाल भगवा निशान सोडाल, बक्षीस तरी देसाल का नाय? सीएम करता काय, सीएम करता काय, सीएम करता काय?
होय, आलेत माझ्यासोबत मुसलमान सुद्धा आलेले आहेत. अनेक ठिकाणी मुस्लिम बांधव सोबत आलेले आहेत. तुम्ही सोबत राहा, बाकी काय करायचं काय व्हायचं ते आपण बघून घेऊ. शिवसेनेला हिंदू मतं नाही मिळाली, शिवसेनेला मुस्लिम मतं पडली. हो पडले.
आप रैली निकाल रहे हो, आपकी रैली में झंडे लहरा रहे, आप बोल सकते हो नहीं चलेंगे झंडे? हिम्मत है जी, मेरी रैली में कोई लाकर दिखा दे पाकिस्तान का झंडा, वही गाड़ दूंगा उसको. ऐसे कैसे पाकिस्तान का झंडा आता है, आप भी नाच रहे, आपके लोग भी नाच रहे, और आप कहते हैं कोई लेकर आ गया तो मैं क्या करूं? ऐसा होता है? वो कहते हैं ये तो ऐसे लोग हैं कि इनको अगर हम देश की बागडोर दे दे तो पाकिस्तान से कोई आकर यहाँ पर बम धमाका कर दे, ये कहेंगे कोई आ गया तो मैं क्या करूं?
म्हणजे माझ्या लहानपणी, आणि खरं आहे मी लहान होतो लहानपणी, तुम्ही पण असाल ना लहानपणी लहान होतात की नाही?
अबे साले.
का 38 वर्षाचे होतात? मी लहानपणी 38 वर्षाचा होतो.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
तसं नाही, मी लहानपणी खरंच लहान होतो.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ, ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ, ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ ಭಕ್ತರ ಮನಿಯ ಬೆಳಕನ್ನ ಮಾಡ್ಯಾರ, ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ.
मित्रांनो, उद्या मतदान आहे, मतदान नक्की करायचं आहे. मतदानासाठी कितीही वेळ लागला, कितीही मोठी रांग लावावी लागली तरीही चालेल, मात्र रांग लावून सुद्धा मतदान केल्याशिवाय घरी परतणार नाही हा प्रण हिंदूंनी केला पाहिजे. जर मुसलमान एक गठ्ठा मतदान त्यांच्या उमेदवाराला अर्थात भकास आघाडीला जर करू शकतात, तर प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर मी म्हणतो असं म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंना आणि त्यांच्या भकास आघाडीला त्यांची जागा दाखवून देण्यासाठी उद्याचा दिवस निश्चित केला गेला आहे. तेव्हा प्रचंड प्रमाणावर हिंदूंनी मोठ्या प्रमाणावर मतदान केलं पाहिजे. मित्रांनो, स्वतः सुद्धा मतदान करा आणि तुमच्या मित्रपरिचितांना सुद्धा जाग करा आणि त्यांना देखील मतदान करण्यासाठी प्रवृत्त करा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पवित्र मूळ राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि भ्रष्ट भजन म्हणू नका, प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र भजनच म्हणा. महाप्रपंचने नुकतीच मेंबरशिप सुरू केलेली आहे, ज्याचं सन्मान शुल्क खूप कमी आहे. एकदा चेक करा आणि महाप्रपंचची मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या. उबाठाच्या फालतू गटाची ही जोरदार हास्य जत्रा कशी वाटली कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.